मराठवाडा मुक्ती संग्राम दिनानिमित्त छत्रपती संभाजीनगर इथल्या सिद्धार्थ उद्यानामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते आज ध्वजारोहण करण्यात आलं. मराठवाड्याला दुष्काळमुक्त करून मागास हा शिक्का पुसून टाकण्याची ग्वाही देत या दृष्टीनं महायुती सरकार कार्यरत आहे, असं मुख्यमंत्री म्हणाले. गेल्या सव्वा दोन वर्षामध्ये मराठवाड्याच्या विकासासाठी ठोस पावलं उचलण्यात आली आहेत. मराठवाड्याची प्रगती करण्यासाठी आणि मराठवाड्याला सर्वच क्षेत्रामध्ये आघाडीवर आणण्यासाठी राज्यातल्या महायुती सरकारनं अनेक योजना आणल्या, याकडे त्यांनी लक्ष वेधलं. गेल्या वर्षी मराठवाड्यात झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीतल्या निर्णयांची अंमलबजावणी सुरू आहे. पंचेचाळीस हजार कोटी रुपयांपेक्षा अधिक खर्चाची कामं आणि प्रकल्प सुरू करण्यात आले आहेत, असंही मुख्यमंत्री म्हणाले. बीडमध्ये धनंजय मुंडे, नांदेडमध्ये पालकमंत्री गिरीश महाजन, हिंगोलीमध्ये पालकमंत्री अब्दुल सत्तार, जालन्यामध्ये अतुल सावे, छत्रपती संभाजीनगरमध्ये तानाजी सावंत, लातूरमध्ये जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे यांच्या हस्ते राष्ट्रध्वज वंदन करण्यात आलं.